नमस्कार, balvishwa Marathi BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण पावसाळा विशेष बाळाचा दिवसभराचा आहार पाहणार आहोत. हा संपूर्ण आहार बाळाच्या वजन वाढीसाठी, इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी, बाळांच्या हाडामध्ये ताकद येण्यासाठी आणि बाळाला उत्तम झोप लागण्यासाठी, बाळाचं संपूर्ण पोषण होण्यासाठी अतिशय परफेक्ट असा आहे. वळूया पहिल्या रेसिपीकडे, ब्रेकफास्ट रेसिपीकडे, जी तुम्हाला अराउंड नऊ ते साडेनऊच्या आसपास बाळाला द्यायची आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी एका लोखंडाच्या कढईमध्ये साधारणतः एक चमचा घेतलेला आहे तूप आणि त्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, ज्यामध्ये दोन बदाम, दोन काजू, दोन तीन पिस्ता आणि दोन वॉलनट म्हणजेच अक्रोड घातलेले आहेत. आणि हे आपल्याला थोडेसे ब्राऊन होईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी यामध्ये एक वाटी घातलेले आहेत मखाना. मखाना सुद्धा आपल्याला थोडा वेळ यासोबत रोस्ट करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता मखाने घातल्यानंतर जे काही राहिलेलं तूप होतं ते सुद्धा ॲब्सॉर्ब झालेलं आहे. आणि यानंतर मी यामध्ये घातलेले आहेत दोन चमचे आपले पोहे जे असतात, कांदा पोहे बनवतो आपण, तर ते पोहे यामध्ये घालून ते सुद्धा थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत. मखाना आणि पोहे भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपण हे सुरुवातीला घातले नाहीत. यासोबतच यामध्ये मी दोन चमचे घातलेले आहेत ओट्स. हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील घालायचे तरी नाही घातले तरी काही प्रॉब्लेम नाही. हे सुद्धा आपल्याला थोडा वेळ रोस्ट करून घ्यायचे आहेत. मखाना, पोहे आणि ओट्स हे खूप पटकन रोस्ट होतात, खूप जास्त वेळ तुम्हाला ठेवण्याची गरज नाही. थोडेसे कुरकुरीत झाले की तुम्हाला हे एका प्लेटमध्ये काढायचे आहेत आणि हे थंड करून घ्यायचे आहेत. बऱ्याच जणांचा मला प्रश्न असतो की बाळासाठी कोणते ओट्स वापरावेत, तर मी इथे सफोला ओट्स वापरले आहेत, जे हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहेत, कोणतेही केमिकल किंवा कोणताही फ्लेवर यामध्ये नाही आहेत. प्लेन पॉरिज ओट्स आहेत. ज्या ओट्समध्ये मसाला आहे किंवा इन्स्टंट असे ओट्स आहेत ते ओट्स सहसा बाळासाठी वापरू नका. यानंतर आपण जे थंड झालेले सगळे इन्ग्रेडियंट होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याची छान आपल्याला अशी एक पावडर बनवून घ्यायची आहे. ही पावडर खूप जास्त चिकट बनू नये यासाठी खूप जास्त वेळ मिक्सर चालवायचा नाही, पल्स देत तुम्हाला ही पावडर बनवायची आहे. असं हे आपलं झटपट सेरेलॅक तयार झालेलं आहे. हे तुम्ही साधारणतः एक ते दोन आठवड्यापर्यंत काचेच्या हवाबंद भरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा हवं आहे तेव्हा बाळासाठी हे बनवून देऊ शकता. आता हे सेरेलॅक कसं बनवायचं आहे हे आपण पाहूया. हे बनवण्यासाठी मी इथे एक अर्ध सफरचंद घेतलेलं आहे, मधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि जी आले खिसायची खिसणी असते त्यावरती हे आपल्याला खिसून घ्यायचं आहे. बाळ खूप लहान असेल, तुम्हाला वाटत असेल की हे बाळाच्या घशामध्ये अडकेल, तर तुम्ही मिक्सरमध्ये याची प्युरीसुद्धा करून घेऊ शकता. सफरचंदाऐवजी तुम्ही कोणतंही इतर गोड फळसुद्धा वापरू शकता. यानंतर त्याच लोखंडाच्या कढईमध्ये मी साधारणतः एक ते दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता आणि यामध्ये आपण जे बनवलेली पावडर होती ती बाळाच्या एजनुसार किंवा जेवढी तुम्हाला क्वांटिटी हवी आहे त्यानुसार घालून घ्यायची आहे. सहसा एक वर्षापेक्षा जे बाळ लहान आहे अशा बाळाला दोन ते तीन चमचे एका वेळीसाठी हे सेरेलॅक पुरेसं होतं. आता हे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे थंड पाण्यामध्येच, जेणेकरून याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि त्यानंतर आपल्याला मिक्सर चालवून हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. यासोबतच मी आपण जे सफरचंदाची खिसलेलं सफरचंद होतं ते सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. सफरचंद खिसून थोडा वेळ ठेवलं की ते थोडं लालसर होतं, पण काही हरकत नाही, तुम्ही ते वापरू शकता. हे मिक्स करून आपल्याला आता हे थोडीशी कन्सिस्टन्सी मला घट्ट वाटते आहे म्हणून मी आणखी थोडं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही हवं तर दूधसुद्धा ॲड करू शकता, काही हरकत नाही. आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे साधारणतः तीन ते चार मिनिटापर्यंत. खूप जास्त वेळ हे शिजवण्याची तुम्हाला गरज नाही. जर तुम्ही दूध घातलं असेल तर सगळ्यात शेवटी शिजवून झाल्यानंतर गूळ पावडर ॲड करायची आहे. मी इथे पाणी घातलेलं आहे त्यामुळे गुळ गूळ पावडर ॲड करूनच मी हे शिजवलेलं आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अगदी छान कन्सिस्टन्सी, घट्टसर असं आपलं हे जे पॉरिज आहे किंवा खीर आहे ही तयार झालेली आहे. ही बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, बाळाच्या हाडामध्ये ताकद आणण्यासाठी, बाळाचं वजन आणि भूक वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तर असा हा पटकन होणारा ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. त्यानंतर साडे अकराच्या दरम्यान येतो बाळाचा पहिला स्नॅक टाईम आणि यासाठी सुद्धा आपण अगदी इन्स्टंट आणि खूप टेस्टी अशी एक रेसिपी बनवणार आहे, ज्यासाठी मी इथे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे जी व्हॅनिला फ्लेवरची आहे, पिल्सबरी या ब्रँडची ही आहे, तुम्ही कोणतीही वापरू शकता. दोन चमचे कस्टर्ड पावडर आपल्याला इथे घ्यायची आहे आणि हे जे कस्टर्ड आहे हे सुद्धा तुम्ही एकदा बनवून बाळाला दोन ते तीन दिवसापर्यंत देऊ शकता. ही जी कस्टर्ड पावडर आहे यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही थोडं दूधसुद्धा ॲड करू शकता आणि त्यामध्ये छान अशी याची एक स्लरी किंवा एक छान असं मिक्सचर बनवायचं आहे. खूप जास्त पातळ किंवा घट्ट बनवण्याची गरज नाही, फक्त याच्या गुठळ्या होऊ नयेत, छान मिक्स व्हावं यासाठी आपल्याला हे पाणी किंवा दुधामध्ये मिक्स करायचं आहे. इकडे साधारणतः एक दीड ते दोन वाटी मी दूध घेतलेलं आहे आणि हे गरम करायला ठेवलेलं आहे. याला उकळी आला यायलाच हवी असं काही नाही, कारण ऑलरेडी आपण दूध हे उकळून ठेवलेलं असतं, काही हरकत नाही. कच्चं दूध असेल तर तुम्ही छान उकळी काढा. हे दूध ऑलरेडी उकळलेलं आहे त्यामुळे मी हलकंसं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जी कस्टर्ड पावडरची एक प्युरी किंवा पेस्ट बनवलेली होती तर ती यामध्ये ॲड करून सतत हलवत तुम्हाला हे साधारणतः चार ते पाच मिनिटापर्यंत व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हा चमचा पूर्ण कोट होत नाही, म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता चमच्याला आपली ही पूर्ण कस्टर्ड पावडर किंवा हे मिक्सचर लागत आहे तोपर्यंत तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे. याचा एक कच्चा फ्लेवर असतो तोही जायला हवा. यानंतर जे बाळं एक वर्षापेक्षा मोठे आहेत त्यासाठी त्यांच्यासाठी थोडीशी साखर यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून याला एक छान गोडवा येईल. आणि हे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं थंड व्हायला ठेवायचं आहे. मी इथे खूप जास्त थंड केलेलं नाही, हलकंसं कोमट हे आहे. तुम्ही हे उन्हाळ्यामध्ये देत असाल तर अगदी तुम्ही फ्रीजला थंड करून घेऊ शकता. पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये हे हलकंसं कोमटच बाळाला द्यायचं आहे. हे दोन्ही वेणी तुम्ही बाळाला देऊ शकता, बाळ हा अगदी आवडीने खातो. तुम्ही ते पाहू शकता याची जी कन्सिस्टन्सी आहे, हे जे आपलं फेटलेलं दही असतं तर त्या पद्धतीने आहे, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आता यामध्ये घरामध्ये उपलब्ध असणारे जेवढे काही फळं आहेत किंवा ड्रायफ्रूट्स आहेत किंवा टुटी फ्रुटी आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला हे रंगीबेरंगी दिसण्यासाठी गार्निश करता येईल त्या पद्धतीने करायचं आहे आणि मुलांना हे द्यायचं आहे. यामुळे मुलं फळंही खातात आणि बाळाचा एक छान असा स्नॅक टाईमही होऊन जातो. हा हेल्दीसुद्धा आहे आणि बाळाच्या पोटभरीसाठी किंवा छोटी भूक भागवण्यासाठी परफेक्ट आहे.
यानंतर साधारणतः दीड ते दोनच्या आसपास तुम्हाला बाळाला द्यायचा आहे लंच. लंच रेसिपी बनवण्यासाठी मी इथे काही ब्रोकोलीचे फ्लोरेट घेतलेले आहेत, जे थोड्याशा कोमट पाण्यामध्ये मी थोडं मीठ टाकून हे भिजायला घातलेलं आहे, जेणेकरून यावरचं जे केमिकल आहे किंवा आतमध्ये काही जीवजंतू असतील तर ते बाहेर निघतील आणि हे थोडंसं स्वच्छ होईल. एक दोन वेळा हे व्यवस्थित धुवूनसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर कोमट पाण्यामध्ये हे घालायचं आहे. इकडे हे मी हा मॅन्युअल चॉपर घेतलेला आहे, ज्यामध्ये अर्धा टोमॅटो घातलेला आहे, अर्धा छोटा कांदा घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर तुम्हाला यामध्ये घालायची आहे. या व्यतिरिक्त आणखी काही तुमच्या घरामध्ये भाज्या असतील किंवा बाळाला आवडत असतील नसतील तर त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि शिवाय जो आपला स्वच्छ धुतलेला ब्रोकोली आहे तो सुद्धा यामध्ये घालून तुम्हाला हे छान असं चॉप करून घ्यायचं आहे. अगदी बारीक चॉप करायचं आहे. हाताने सुद्धा तुम्ही हे करू शकता, पण एवढं बारीक होत नाही आणि म्हणून तुम्ही हे खिसून घेऊ शकता जर तुमच्याकडे असा मॅन्युअल चॉपर नसेल तर. मग मोस्टली या पद्धतीने तुम्ही बारीक चॉप केला तर अगदी आठ महिन्याच्या बाळाला सुद्धा खाता येईल अशी ही परफेक्ट रेसिपी बनते. आता हे सगळं जे बारीक केलेलं मिश्रण होतं मी एका भांड्यामध्ये काढलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, बाळ एक वर्षापेक्षा मोठं असेल तर. काही मसाले घालायचे आहेत, ज्यामध्ये गरम मसाला, हळद, जिरे पावडर, हिंग, धने पावडर अशा काही मसाले तुम्हाला यामध्ये ॲड करायचे आहे. आणि त्यासोबतच मी इथे एक चमचा उडीद डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे, जे उडीद डाळ थोडीशी भाजून मिक्सरला लावून घेतलेलं हे पीठ आहे. त्यासोबतच एक चमचा बेसनसुद्धा यामध्ये ॲड केलेलं आहे आणि साधारणतः दोन चमचे मी गव्हाचं पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे जे सगळे पीठ किंवा या सगळं मिश्रण आहे हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालत ज्या पद्धतीने आपण घावन किंवा डोसा बनवण्यासाठी बॅटर बनवतो, खूप जास्त सैलही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही असं हे बॅटर बनवायचं आहे आणि थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचा आहे. इकडे मी एक पॅनकेकचा छोटा जो पॅन असतो तो तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला हे बॅटर या पद्धतीने स्प्रेड करायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही असं हे बॅटर तुम्हाला पसरून घ्यायचं आहे. तुम्ही खूप पातळ केला तर डोसा कुरकुरीत बनतो आणि खूप जाड केला तर तो आतमधून कच्चा राहतो, त्यामुळे थोडंफार जाड असणारं आणि सॉफ्ट बनेल या पद्धतीने तुम्हाला हे पॅनकेक बनवायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, अतिशय टेस्टी, हेल्दी आणि तेवढाच परफेक्ट असा हा आपला ब्रोकोलीचा पराठा किंवा पॅनकेक तयार झालेला आहे, जो तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत बाळाला देऊ शकता. त्यानंतर आहे सेकंड स्नॅक टाईम, जो साडेचार ते पाचच्या दरम्यान बाळासाठी येतो. ही सुद्धा खूप हेल्दी आणि तेवढीच टेस्टी अशी ही रेसिपी आहे. बाळासाठी एक परफेक्ट फिंगर फूड म्हणून तुम्ही बाळाला हे देऊ शकता. यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेऊन त्यामध्ये खिसलेलं लसूण घातलेलं आहे, थोडेसे चिली फ्लेक्स घातलेले आहेत. बाळ तिखट खात नसेल, लहान असेल तर अशा वेळी चिली फ्लेक्स तुम्ही अवॉइड करू शकता आणि अगदी थोडीशी काळी मिरी पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता. यानंतर थोडंसं पाणी घालून तुम्हाला हे उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळत आलं की त्यामध्ये साधारणतः अर्धा कप तांदळाचं पीठ घालून हे छान असं यामध्ये वैरून घ्यायचं आहे किंवा छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त शिजवण्याची गरज नाही, हलकंसं हे थोडं चिकट असं झालं की तुम्हाला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इकडे मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला आल्याच्या छोट्या खिसणीने खिसून घ्यायचे आहेत आणि हा खिसलेला बटाटा सुद्धा आपण जे तयार केलेलं पीठ होतं तर त्यामध्ये घालायचे आहेत. त्यामध्येच एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे आणि बाळ जर एक वर्षापेक्षा मोठं असेल तर थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे. छान हे मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीचं पीठ किंवा एक डो बनवतो तर त्या पद्धतीने हे व्यवस्थित असं मिक्स करून एक छान याचा गोळा बनवून घ्यायचा आहे, व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता आपला छान गोळा तयार झालेला आहे. यानंतर मी एका पाटावरती सुद्धा हे आणखी मळून घेत आहे, जेणेकरून याला क्रॅक्स पडणार नाहीत. एकदम छान असं परफेक्ट हे जे काही गोळा आहे हा तयार होईल. याचे आपल्याला तीन भाग करून घ्यायचे आहेत आणि एक भाग घेऊन मी या पद्धतीने हा गोल असा याचा एक रोल करत आहे. हे क्रॅक्स पडू नये किंवा तळताना फुटू नये यासाठी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं हे मळून घ्यायचं आहे आणि याचे एक स्मूथ असं एक रोल तयार होईल या पद्धतीने तुम्हाला हे बनवायचं आहे. याचे छोटे छोटे काप करायचे आहे. तुम्हाला हव्या त्या साईजचे, हव्या त्या लांबीचे हे जे काप आहेत हे बनवून घेऊ शकता आणि ते तुम्हाला डीप फ्राय करायचे आहेत किंवा शॅलो फ्रायसुद्धा तुम्ही करू शकता. पण जर डीप फ्राय करत असाल तर वरचा जो लेअर आहे हा छान क्रंची बनतो, मुलं हे अगदी आवडीने खातात. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तुम्हाला हे व्यवस्थित असं तळून घ्यायचे आहे. शॅलो फ्राय करत असाल तरीसुद्धा वरचं एक कोटिंग छान बनेल या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे हे वरून थोडंसं क्रंची बनतं आणि आतमधून अगदी सॉफ्ट बनतं. ज्या बाळाला दात नाहीत ते बाळसुद्धा अगदी आवडीने हाताने उचलून हे खाऊ शकतं. अशी ही snack recipe आहे जी तुम्हाला सॉससोबत बाळाला द्यायची आहे. सॉस शक्यतो होममेड असावा, ज्याची रेसिपी ऑलरेडी आपण चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. यानंतर आठ ते साडेआठच्या दरम्यान येईल बाळाचा डिनर टाईम. डिनरसाठी सुद्धा आपण एक हेल्दी रेसिपी बनवणार आहे, ज्यासाठी मी एक वाटी नाचणी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. बाळ एक वर्षापेक्षा मोठं असेल तर थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी इथे एक वाटी ताक थोडं थोडं करत घालणार आहे आणि याचं एक छान असं बॅटर करून घ्यायचं आहे. एकदाच सगळं ताक ॲड करायचं नाही, थोडं थोडं ॲड करत तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचं एक स्मूथ किंवा गुठळ्या न होणारं असं एक बॅटर बनेल. तुम्ही ते पाहू शकता व्यवस्थित आपलं हे असं बॅटर तयार होतं आहे. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी आणखी पातळ हवी असेल किंवा ज्या पद्धतीने आपण डोसा घावणं बनवतो तर त्या पद्धतीने तुम्हाला ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि याचं छान बॅटर बनवायचं आहे. इकडे मी तवा तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला या पद्धतीने डोसा किंवा घावण बनवून घ्यायचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नाचणी हे बाळासाठी खूप जास्त हेल्दी असते, पण नेहमीच नाचणीची खीर किंवा नाचणीचं जे काही पातळ असं सेरेलॅक आहे ते खाऊन बाळ बोर होतो आणि अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही बाळाला घावणं बनवून देता तर ते बाळासाठी खूप जास्त परफेक्ट आहेत किंवा खूप जास्त हेल्दी आणि एक थोडीशी टेस्टसुद्धा बाळाला वेगळी मिळते, टेक्स्चर वेगळं मिळतं आणि बाळ हे आवडीने खातं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशी ही नाचणीची अतिशय पौष्टिक घावणं बनतात. खूप सॉफ्टसुद्धा असतात, त्यामुळे ज्या बाळाला दात नाही ते बाळसुद्धा व्यवस्थित हे खाऊ शकतं. ही घावणं तुम्ही बाळाला नारळाच्या चटणीसोबत, सॉससोबत, दह्यासोबत किंवा आणखी ज्या काही चटण्या आहेत किंवा घरामध्ये आपण जे बनवतो भाजी तर त्यासोबत हे देऊ शकता. खूप जास्त हेल्दी आणि तेवढीच टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर कसा वाटला आजचा दिवसभराचा आहार हा जरूर सांगा. पावसाळ्यामध्ये हे बाळाला जरूर द्या. Thank you so much for watching. Bye bye.